उत्तर महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे रावेर. रावेर म्हणलं की भाजपचा बालेकिल्ला, त्यातल्या त्यात एकनाथ खडसे आणि Girish Mahajan यांचा बालेकिल्ला. त्याच मतदारसंघाचं गणित आता क्लिअर झाले. 13 मे रोजी रावेर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक पार पडणार आहे. यामध्ये शरद पवारांनी देखील डाव टाकलाय आणि त्यांचा उमेदवार दिलाय. तर दोन वेळा खासदार राहिलेल्या रक्षा खडसेंना हॅट्रिक करण्याची संधी भाजपनं दिली आहे. असं असलं तरी देखील काही पक्षांतर्गत असलेल्या नाराजी, शरद पवारांनी टाकलेला डाव आणि वंचितचा उमेदवार यामुळे भाजपला त्यांचा बालेकिल्ला राखणं थोडंसं जड जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते. त्यामुळे रावेरमध्ये नेमकं काय घडणार आहे, काय आहे मतदारसंघाचं गणित, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बोलूयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. Raver Lok Sabha मतदारसंघात जळगाव जिल्ह्यातले 5 आणि बुलढाण्यातील 1 विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. चोपडा विधानसभा मतदारसंघात लता सोनवणे या शिवसेना शिंदे गटाच्या आमदार आहेत. भुसावळचे संजय सावकारे आणि जामनेरचे Girish Mahajan हे भाजपचे आमदार आहेत. तर रावेरमध्ये शिरीष चौधरी आणि मलकापूरमध्ये राजेश एकडे हे काँग्रेसचे आमदार आहेत. तर मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत उर्फ भाऊ पाटील हे अपक्ष निवडून आलेत, पण त्यांचा पाठिंबा शिंदे गटाला असल्याने रावेर लोकसभा मतदारसंघात महायुतीची ताकद जास्त आहे. शिवाय इथून गेली तीनही टर्म भाजपचाच उमेदवार लोकसभेत निवडून येतोय. आता बघा, रावेरमधून रक्षा खडसे यांचा पत्ता कट होईल अशी चर्चा होती, मात्र त्यांच्याशिवाय तगडा उमेदवार भाजपला न मिळाल्यानं रक्षा खडसे यांनाच उमेदवारी देण्यात आली. दुसरीकडे महाविकास आघाडीत ही जागा राष्ट्रवादीला सुटली. याचं कारण म्हणजे राष्ट्रवादीत रावेरचे महत्त्वाचे असणारे नेते एकनाथ खडसे. पण अचानक खडसेंनी तब्येतीचं कारण सांगत निवडणूक लढवणार नसल्याचं स्पष्ट केलं. इतकंच नव्हे तर त्यांनी भाजपमध्ये घरवापसी केली आहे. त्यामुळे शरद पवारांची किंवा मवियामधल्या कोणत्याही पक्षाची ताकद त्या ठिकाणी सहसा पाहायला मिळत नाही. असं असताना देखील शरद पवारांनी या ठिकाणी होणाऱ्या मराठा आरक्षणाचा मुद्दा प्रभाव लक्षात घेत नवख्या अशा श्रीराम पाटील यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे शरद पवारांचं हे मराठा कार्ड किती प्रभावी पडेल हे पाहणं महत्त्वाचं आहे. तर बघा, श्रीराम पाटील हे सामान्य कुटुंबातून येत एक प्रसिद्ध उद्योजक म्हणून नावारूपाला आलेत. ते मराठा आहेत. शिवाय प्रचारात श्रीराम नावाचा उल्लेख करत आता हाच राम तुमचा विकास करेल अशी साद मतदारांना घातली जाते. उद्योजक असल्या कारणाने प्रचारासाठी लागणारं आर्थिक बळ देखील त्यांच्याकडे आहे. आणि हे सगळं असलं तरी पाटील नवखे असल्याने बूथ मॅनेजमेंट, प्रचार यंत्रणेत ते मागे पडताना दिसत आहेत. हे सगळं असताना या बाबतीत आता रक्षा खडसेंचं पारडं जड जात असल्याचं बोललं जात आहे. तर 2014 आणि 2019 या दोन्ही टर्मला रक्षा खडसे या भाजपच्या रावेरच्या खासदार राहिलेत. त्यामुळे प्रचाराचा, मतदारांचा कल याचा अनुभव त्यांना या निवडणुकीत महत्त्वाचा ठरू शकतो.
याशिवाय भाजपने या ठिकाणी रक्षा खडसेंसाठी टाकलेले डाव कामी येऊ शकतात. सगळ्यात पहिला डाव म्हणजे एकनाथ खडसेंची भाजपात करण्यात आलेली घरवापसी. अर्थात 2014 आणि 2019ला रक्षा खडसेंना एकनाथ खडसेंची साथ होती आणि खडसे हे मुक्ताईनगर आणि रावेरवर पकड असणारे एक महत्त्वाचे नेते आहेत. बदललेल्या परिस्थितीमुळे रक्षा खडसेंना यंदाही एकनाथ खडसेंची साथ लाभणं गरजेचं होतं. त्यामुळं जरी अधिकृतरित्या खडसेंचा प्रवेश भाजपमध्ये झाला नसला तरी खडसे त्यांच्या सूनबाई रक्षा खडसे यांच्यासाठी प्रचार करताना पाहायला मिळतात. ही ताकद त्यांना लाभू शकते. दुसरं म्हणजे भाजपचे दिवंगत नेते हरिभाऊ जावळे यांचे पुत्र अमोल जावळे यांचीही नाराजी भाजपनं दूर केली आहे. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी आमदार चंद्रकांत पाटील यांची मनधरणी देखील केली आहे. स्वतः रक्षा खडसेंनी चंद्रकांत पाटील यांची भेट घेतली आहे. त्यामुळे ते देखील आता प्रचारात उतरतील अशी चिन्ह आहेत. Girish Mahajan देखील या ठिकाणी जातीनं लक्ष घालतायत आणि या सगळ्यामुळं खडसेंची हॅट्रिक पूर्ण होऊ शकते. पण असं असलं तरी वंचितचा उमेदवार आणि जळगावचे स्थानिक मुद्दे हे खडसेंसाठी यंदाच्या निवडणुकीत निर्णायक ठरू शकतात. आता जळगाव म्हणलं की केळी आलीच. केळी हे या भागातील प्रमुख पीक आहे. त्यामुळे केळीचा भाव, केळीच्या पीक विम्याचा मुद्दा आणि केळी प्रक्रिया उद्योगांकडे दुर्लक्ष यामुळे तेथील शेतकऱ्यांमध्ये असलेली नाराजी ही खडसेंच्या पथ्यावर पडू शकते. आणि हेच लक्षात घेत श्रीराम पाटील यांनी केळी उत्पादकांच्या समस्या, रेल्वेचे प्रश्न, बेरोजगारीच्या प्रश्नाला हात घालत प्रचारात त्यांना लक्ष केले. तर दुसरीकडे भाजपकडून स्थानिक मुद्द्यापेक्षा नरेंद्र मोदी यांच्या नावावर मतं मागितली जात आहेत. अशात वंचितनं दिलेला उमेदवार देखील या ठिकाणी मत विभाजनाचं काम करू शकतो. आता मागील निवडणुकीकडे पाहायला गेल्यास मागील निवडणुकीत वंचितच्या उमेदवाराला येथून 88,000 इतकी मतं होती. यंदा वंचितनं संजय ब्राह्मणे यांना उमेदवारी दिली आहे. त्यांचा चांगला जनसंपर्क या मतदारसंघात पाहायला मिळतो. त्यांच्या प्रचारासाठी खुद प्रकाश आंबेडकर यांच्या जाहीर सभाही रावेरमध्ये झाल्यात. त्यामुळे आता त्यांचा किती प्रभाव पडू शकतो हे पाहणं महत्त्वाचं आहे. वंचितच्या या उमेदवाराचा फटका नेमका कुणाला बसेल हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. आता हे सगळं या मतदारसंघाचं गणित असं आहे. या सगळ्याचा प्रभाव जळगावात किती होईल आणि खडसे त्यांची हॅट्रिक पूर्ण करू शकतील का? वंचितच्या उमेदवाराचा फटका कोणाला आणि जळगावकर मोदींच्या कामाला की स्थानिक प्रश्नांना, यामध्ये कोणाला कौल देतील? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.